श्री राहुल विठ्ठलराव शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Maharashtra twenty four news परिवार व आम्ही दिग्रसकर संघटना digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. उद्याच्या निवडणुकीमध्ये digras येथे पोलिसांचा तगडा बंदोबस्त राहणार. मतदान केंद्रात मोबाईल घेऊन जाण्यास बंदी. दिग्रसचा उद्याचा बैल बाजार, शेळी व म्हैस बाजार बंद राहणार. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता प्रभाग क्रमांक दोन ब, पाच ब व दहा ब ची उद्या दिनांक वीस डिसेंबरला निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये मतदारांना निर्भयपणे मतदान करता यावे याकरिता तीनही मतदान केंद्रावर पोलिसांचा तगडा बंदोबस्त राहणार, राहणार असल्याचे दिग्रसचे ठाणेदार पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी सांगितले. उद्याला मतदारांना मतदान केंद्रामध्ये मोबाईल घेऊन जाण्यास बंदी असल्याचे सुद्धा पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी सांगितले. दिग्रसच्या कृषी उत्पन्न बाजार समिती येथे प्रभाग क्रमांक दोन चे तीन मतदान केंद्र असल्याने उद्याचा बैल बाजार, शेळी व म्हैस बाजार बंद राहणार आहे. तर भाजी बाजाराचा लिलाव सकाळी सहा वाजेपर्यंत संपणार असल्याने भाजीपालाचा लिलाव होणार आहे.
मी पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, पोलीस स्टेशन digras. उद्या digras नगर परिषदची स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होत आहे. यामध्ये प्रभाग दोन ब, पाच ब आणि दहा ब मध्ये अ, उमेदवाराची निवड होणार आहे. सकाळी सात तीस वाजल्यापासून मतदान सुरू होईल. या मतदानासाठी चार अधिकारी, एस आर पी एफचे दोन अ, प्लाटून, चाळीस अंमलदार आणि तीस होमगार्ड असा तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. चार अधिकारी सेक्टर पेट्रोलिंगला लावण्यात आलेले आहेत. अ, मतदारांना आव्हान आहे की आपण अ, सकाळी मतदानाला जात असताना आपल्यासोबत कुठलाही डिव्हाइस, इलेक्ट्रिक मोबाईल किंवा कुठलाही डिव्हाइस सोबत आणू नये आणि ते मतदान केंद्रामध्ये नेण्यास बंदी आहे. सर्वांनी शांततेत आणि अ, यांना मतदान अ, केलं पाहिजे आणि शासना अ, पोलीस यंत्रणेला मदत केली पाहिजे. आम्ही मतदान क बंदोबस्तसाठी सर्व पोलीस यंत्रणा सज्ज असून कुठलाही अनुचित प्रकार झाल्यानंतर तात्काळ दोन मिनिटात मदत मिळेल अशा पद्धतीचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.